श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आज जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर या संदेशाच्या माध्यमातून स्वामी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण आदेश देत आहे. जर तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकलात, पुढील 11 मिनिटे तुमच्या आयुष्यात चमत्कार ठरणार आहेत. तेव्हा संदेशाला टाळून पुढे जाऊ नका. शेवटपर्यंत निरंतर पाहत राहा किंवा ऐकत राहा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे मागील काळात तू खूप काही कठीण काळ पाहिला आहेस. तुझे शत्रू वर डोके काढून तुझ्या पुढे खूप काही ताकद दाखवली आहे. त्यांनी तुला हरवण्याचा एकही प्रयत्न सोडलेला नाही. पण बाळा, त्या क्षणाला तू माझे स्मरण केले आणि मी तुझ्यापर्यंत येऊन तुला त्या सर्व काही गोष्टीतून, त्या त्रासातून सोडवण्यासाठी आलो आहे. तू ज्या क्षणाला माझे नामस्मरण केले आहे, माझे स्मरण केले आहे, तेव्हापासून त्या शत्रूंना तो मार्ग सापडत नाही की ते आता त्यातून बाहेर पडतील. बाळा, कारण तुझा वेळ त्यांनी खूप काही व्यर्थ केला आहे. तुझ्याजवळून ते हिरावून घेण्याचा प्रयत्न देखील केला आहे. तुझ्या प्रत्येक कार्यात त्यांनी अडीअडचणी आणून तुझ्यासमोर खूप काही असे उभे केले आहे ज्याला तू संकट मानून मागे राहू इच्छितो. पण तुला हे माहीत हवे की तुझा देव तुझ्या पाठीशी असताना कुणीही तुझे काहीही वाकडे करू शकणार नाही. बाळा, तुला ज्या मार्गाने पुढे जायचे आहे ना, तो मार्ग मी विस्तीर्ण आणि सुखाचा बनवत आहे. बाळा, मी तुझे आयुष्य घडवत आहे. चिंतामुक्त होऊन हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि तुझ्या शत्रूंचा तो पराभव होताना अनुभव कर. कारण त्यांनी मागील काळात तुला जे काही त्रास दिले आहे, ज्या काही विपदा, खूप काही आपदा तू त्यांच्यामुळे सहन केल्या आहेस, त्यामुळे तुझ्या मनावर कित्येकदा घात झाले आहेत. तू त्यामुळे खूप काही त्रास होऊन माझ्यापुढे नतमस्तक आहेस. बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, कधीकधी कर्त्या पुरुषाला आणि काम करणाऱ्या व्यक्तीला अनेक संकटांचे, अनेक अशा लोकांचे सामने करून पुढे जावे लागते. या कलियुगात मी तुला हरू देणार नाही. तू देखील स्वतःच्या हिमतीवर पुढे जाण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहेस त्यात तुला मोठ्या यशाची हमी मी आज या संदेशातून तुला देत आहे. बाळा, खूप काही नकारात्मक विचार करणे थांबव. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर खूप काही आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापुढे या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. तो आनंदाचा वर्षाव, तो आशीर्वादांचा वर्षाव स्वीकार करण्यासाठी तू सज्ज आहेस? जर तू सज्ज असशील तर होय स्वामी, मी ते स्वीकार करतो असे लिहायला विसरू नको. बाळा, जेव्हा तुम्ही मन लावून जे काही कार्य करता त्यात तुम्ही अधिक यश संपादन करता. जर तुला असे वाटत असेल की खूप काही लोकांनी तुझा गैरफायदा घेतला आहे, तुला त्या अंधाऱ्या दिशेने टाकण्याचा प्रयत्न केला आहे, पण बाळा, त्या क्षणाला तू माझे आशीर्वाद आठव. तू जेव्हा त्या खूप काही कठीण काळातून जात होता त्या क्षणालाही मी तुझी मदत केली आहे. माझ्या बाळा, मी तुला कधीही एकटे सोडू इच्छित नाही. हा सुंदर संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्या क्षणापासून तुझ्या शत्रूंची काळजी करण्याची तुला आवश्यकता नाही, कारण ते आता तुझ्यापासून दूर नेण्यात येणार आहेत. त्यांना आता तुझ्याकडे वळून पाहण्यासाठी ती ताकद उरणार नाही. बाळा, माझे बोल हे अशक्य गोष्टीही शक्य करतात. तू माझ्या वचनावर विश्वास ठेव. बाळा, त्यांच्यात ती ताकद जी तुला त्रास द्यायची, जी तुला खूप काही असे त्रास द्यायची, ज्यामुळे तुला मनस्ताप व्हायचा, तुला त्या मनाला वेदना व्हायच्या, तुझ्या मनातून तो आक्रोश व्हायचा, आता तो थांबेल. तू काळजी करू नकोस. त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा भोगल्याशिवाय त्यातून सुटका नाही. जे जे कुणी चांगल्या मार्गावर चालणाऱ्या आणि आपल्या कार्यात दंग राहणाऱ्या व्यक्तीच्या आड येतात, त्याच्या कार्यात विघ्ने आणू पाहतात, त्याला तो काम नसताना त्रास देऊ इच्छितात, त्या त्या सर्व काही तुझ्या शत्रूंना आता स्वामी माफी देणार नाहीत. बाळा, विश्वास ठेव, हे माझे सत्य वचन आहे की जो इतरत्र कुणाला विनाकारण त्रास देण्याचा प्रयत्न करतो, त्याच्या कार्यांमध्ये विघ्ने आणतो, त्यांना या देवाकडून माफी नाही. तेव्हा लक्षात घ्या, कर्म करताना जपून. देव म्हणतात, वर वर दिखावा करणारे तुमचे ते नाते आणि तुमचे ते मित्र कित्येकदा तुमच्यावर कितीतरी शत्रूचे हल्ले करतात, पण त्यातून बाहेर येण्यासाठी माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत आहे. कधीकधी तुम्हाला मित्र म्हणून भासवणारे देखील तुमचे शत्रूच निघतात. कुणी कोणते कोणते कार्य कुणाजवळून हेरून घेण्याचे प्रयत्न करतात, त्याच्याकडे कमी पैसा, लक्ष्मी प्राप्ती कमी व्हावी यासाठी कित्येकदा कुणी कुणाचे कितीही शत्रुत्व करण्यासाठी तयार आहे. पण बाळा, त्या क्षणाला देवाचा न्याय त्या बाळासोबत नक्कीच होणार, जो योग्य तऱ्हेने आपले कर्म करतो, कुणाशीही आपली बरोबरी न करता आपल्या कार्यात मग्न असतो, जो सच्चा आहे आणि जो देवाकडे प्रार्थना करत आहे, त्याच्या शत्रूंचे मुखवटे त्याच्या पुढे प्रस्तुत करून देव त्याला त्याच्या शत्रूपासून मुक्तता देतील. तेव्हा विश्वास ठेवा, तुमच्यासोबत तो न्याय होणार आहे. देवांची मर्जी आहे की तुम्ही निरंतर चांगले कर्म करावे आणि ज्या क्षणाला तुम्हाला कोणी फसवत आहे याची जर तुम्हाला चाहूल लागत असेल तर त्या क्षणाला सावध होणे आणि पुढील पाऊल उचलणे हे तुमचे कर्तव्य आहे. देव म्हणतात, बाळा, मी कधीही माझ्या बाळांविषयी द्वेषभाव आणि धूर्त कपटी लोकांपासून त्यांना निरंतर सावध करत असतो, कारण कधीकधी आपलेसे दाखवणारे त्यातूनच एखादा शत्रू तुमच्या विरोधात कार्य करताना मी तुमच्या पुढे आणेल बाळा, पण त्या क्षणाला तुलाही जागृत आणि विवेकबुद्धीने कार्य करावे लागेल.
नाते संपवू नका, पण सावध राहा. कधीकधी आपलेच नाते आपल्याच विरोधात कार्य करू लागतात, तेव्हा खूप काही पश्चाताप होतो, मन अशांत होते. पण त्या क्षणाला श्री स्वामी समर्थ हा जप प्रीतीने करावा. त्यामुळे तुमचे मन अधिक देवाकडे वळून त्यात तुम्हाला शांतता, मनाला ती शांती प्राप्त होऊन तुमच्या जवळून ते शत्रुत्व नाहीसे करण्यासाठी देवाला प्रार्थना करा. देव नक्कीच तुमची प्रार्थना ऐकून तुमच्याकडून ते सर्व काही जे दुरित आहे तुमच्याकरता ते काढून घेतील, जे नकारात्मक आहे तुमच्याकरता ते काढून नष्ट करतील. तेव्हा देवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवाचे नामस्मरण, देवाचे ध्यान आणि भगवंताचे चिंतन करत राहा. देव तुम्हाला नक्कीच त्यातून कुठला ना कुठला मार्ग दाखवून तुमच्याकडून ते सर्व काही समस्या नष्ट करण्यात देव समर्थ आहे. तुम्ही फक्त विश्वास आणि एकाग्र मनाने प्रार्थना करा, कारण प्रार्थना ऐकल्या जातात, त्याचे उत्तरही तुम्हाला वेळोवेळी दिल्या जाते. जर तुम्हीही सहमत असाल तर होय स्वामी म्हणून टाईप करा. माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामींची आज्ञा म्हणून तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकला आहे आणि ज्या ज्या बाळांनी हा मनपूर्वक ऐकला आहे त्यांचे शत्रू स्वामी देव त्यांच्यापासून दूर ठेवत, त्यांची नजर पुन्हा त्यांच्याकडे कधीही ना जावो आणि त्यांची ताकद तुमच्याशी शत्रुत्व करण्याची कधीही ना वाढो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. तुम्ही हा अद्भुत चमत्कार आणि दैवी आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय स्वामी देवा मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 Shree swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree swami समर्थ.